श्री स्वामी समर्थ, जय महाकाली सर्वांना. आपल्याला धनतेरस धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला यमदीपदान देखील करायचे असते. आता यमदीपदान म्हणजे आपण यमदेवतेसाठी दीप लावायचा असतो. आता हा दीप आपल्याला कोणत्या वेळेस लावायचा आहे, दीप लावण्यासाठी शुभ मुहूर्त काय आहे, त्याचबरोबर दिवा आपल्याला कोणत्या प्रकारचा वापरायचा आहे, त्याचबरोबर दिव्यामध्ये कोणते तेल घालायचे आहे, दिवा किती मुखी बनवायचा आहे, आज आपण या संदर्भाची माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, जेणेकरून योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि त्याप्रमाणेच तुम्ही ह्या धनत्रयोदशीच्या दिवशी आवर्जून आपल्या घरातील अकाळी म्हणजे आपल्या घरातील व्यक्तींचं अकाळी अवकाळी मृत्यू टाळण्यासाठी, यमदेवाला प्रसन्न करण्यासाठी हा दिवा तुम्ही तुमच्या घरामध्ये देखील अवश्य लावाल. सर्वात प्रथम आपण यमदेवतेला दीपदान करणार आहोत. तर यम म्हणजे मृत्यूची देवता आहे, मृत्यू लोकाचा अधिपती हा यमराज आहे. तर यमराज म्हणजे जे आपल्या घरातील व्यक्ती असतात त्यांचं प्राण घेण्यासाठी जी देवता येते त्याला आपण यमदेवता असं म्हणतो. मग आपण जेव्हा दीपदान करतो तेव्हा आपण त्या यमदेवाला आपल्या घरी का आणायचं, घरी का प्रवेश द्यायचा असतो? म्हणून सर्वात प्रथम यमदीपदान हे आपल्याला यमासाठी दिवा हा आपल्या घराच्या उजव्या दिशेस, म्हणजे बघा आपलं जे मुख्य प्रवेशद्वार आहे, आपला दरवाजा आहे, ज्या ठिकाणावरून आपण घरामध्ये येतो त्याच्या उजव्या बाजूला, म्हणजे तुम्ही जर आतमध्ये येणार असाल तर तुमच्या डाव्या बाजूला आणि आपल्या घराच्या आपण जर बाहेर जाणार असेल तर आपल्या उजव्या हाताच्या दिशेला, म्हणजे काय तर आपल्या घराच्या उजव्या दिशेला आपल्याला हा दिवा लावायचा आहे. हा दिवा अगदी रात्रभर प्रज्वलित राहिला पाहिजे अशी देखील काळजी आपल्याला सर्वात प्रथम घ्यायची आहे. कारण एकदा दिवा आपण बाहेर आपल्या घराच्या बाहेर ठेवला तर त्याच्यानंतर त्या दिव्याला आपल्यापैकी म्हणजे घरातील कोणत्याही सदस्याने व्यक्तीने त्या दिव्याला हात लावायचा नाही. तर दिवा हा कसा लागतो म्हणजे कोणत्या प्रकारचा आपल्याला ह्या ठिकाणी पाहिजे असतो. एक तर तुमच्या पद्धतीमध्ये तुमच्या पिढ्यानपिढी ज्या पद्धती चाललेल्या आहेत अगदी त्या पद्धतीचाच आपल्याला पुढे कंटिन्यू करायची असते. म्हणजे बघा आता तुमच्या भागामध्ये जर पिढ्यानपिढी तुमच्या ज्या काही अगोदरचे वंशज आहेत ते कणकेचा दिवा वापरत असतील तर तुम्हाला देखील त्या ठिकाणी कणकेचा दिवा फॉलो करायचा आहे, किंवा मातीचा दिवा वापरत असतील तर तुम्ही मातीचा दिवाच वापरायचा आहे. आता युट्यूबवरती तुम्हाला प्रत्येक जण वेगवेगळ्या पद्धतीने माहिती देत आहे. तुम्ही माझी माहिती ऐकून किंवा इतर कोणाची माहिती ऐकून तुम्ही तशा प्रकारे करायला जात असाल तर मी असं नाही म्हणणार की ते अयोग्यच आहे, परंतु तुमच्या भागामध्ये तुमचे जे पिढी आहेत अगदी ज्या पद्धतीने यमदीपदान करत होते त्याच्या म्हणजे ते यमदीपदान करताना कोणता दिवा लावत होते तोच दिवा तुम्ही तुमच्या पिढ्यांचा जी चालीरीती आहे, रूढी तुमच्या ज्या काही आहे परंपरा, त्या तुम्हालाच कंटिन्यू करणे हे प्रथम कर्तव्य आहे. म्हणून अगोदरपासून तुमच्या घरामध्ये जो दिवा, ज्या प्रकाराचा दिवा लावतात तोच दिवा तुम्ही त्या ठिकाणी लावायचा आहे. तुमच्याकडे जर मातीची पणती लावत असेल तर तुम्ही मातीची पणती आवर्जून लावा. कणकेचा दिवा लावत असाल तर कणकेचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. आता कणकेचा दिवा करताना आपल्याला गव्हाचे पीठ घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद घालायची आहे आणि पाण्याने कणिक आपल्याला भिजवायची आहे. कणिक भिजवल्यानंतर आपल्याला त्या कणकेने 2 मुटक्या बनवायच्या असतात. अशा प्रकारे आपण हातामध्ये पीठ घेऊन मुटक्या बनवायच्या आहेत आणि एक आपल्याला दिवा बनवायचा असतो. आता हा दिवा आपल्याला चौमुखीच बनवायचा आहे. एकमुखी दिवा आपण यमदीपदानासाठी वापरायचा नाही, चौमुखी दिवाच आपल्याला या ठिकाणी वापरायचा असतो. दिवा आपला पूर्ण रेडी झाल्याच्या नंतर आपल्या घरामध्ये जी दक्षिण दिशा आहे त्या दक्षिण दिशेला समोर म्हणजे आपलं तोंड त्या दक्षिण दिशेला येईल अशा प्रकारे आपण बसायचं आहे. तो दिवा घ्यायचा आहे. दिव्यासाठी आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटवर आपल्याला पिंपळाचं झाड किंवा नागवेलीचं पान, पिंपळाच्या झाडाचं पान किंवा नागवेलीच्या पान आपण त्या ठिकाणी त्या प्लेटवर ठेवायचं आहे. त्याच्यावर आपल्याला अखंड तांदूळ अक्षता ठेवायच्या आहेत आणि त्या तांदळाला आपल्याला हळद कुंकू अर्पण करायची आहे. त्याच्यानंतर आपण मधोमध त्या पानावरती आपल्याला दिवा ठेवायचा आहे. जो काही तुम्ही कणकेचा ठेवणार आहात किंवा मातीचा ठेवणार आहात, चौमुखी दिवा आपल्याला त्या ठिकाणी ठेवायचा आहे. त्याच्यानंतर 2 मुटक्या ज्या आपण तयार केल्या आहेत त्या मुटक्या आपल्याला दिव्याच्या उजव्या आणि डाव्या बाजूला ठेवायच्या आहेत. त्याच्यानंतर 4 वाती आपल्याला सिंगलच लावायच्या आहेत, डबल वात आपल्याला लावायची नाही. 4 वाती चारी दिशांना आपल्याला लावायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल घालायचं आहे. कंपल्सरी आपल्याला यमदीपदानासाठी मोहरीचं तेलच या ठिकाणी वापरायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं अगदी 3 ते 4 दाणे आपल्याला काळे तीळ घालायचे आहेत. थोडीशी अक्षता म्हणजे अखंड तांदूळ 2 ते 3 दाणे त्याच्यात घालायचे आहे. हळद कुंकू घालायची आहे आणि नंतर पूर्ण दिव्याला मुटक्यांना हळद कुंकू अर्पण करायची आहे. आपल्या घरामध्ये जेवढे व्यक्ती आहेत, सदस्य आहेत, त्यांनी सर्वांनी त्या दिव्याचे पाया पडायचे आहे, दिव्याला नमस्कार करायचा आहे. आणि त्याच्यानंतर तुमच्या घरात जेवढी काही म्हणजे जेवढ्या व्यक्ती आहेत तेवढ्या व्यक्तींचं एक एक आपल्याला कॉईन घ्यायचा आहे. आता 4 व्यक्ती आहेत तर 4 कॉईन्स तुम्हाला घ्यायचे आहेत. आता ह्या ठिकाणी तुम्ही 1 रुपये, 2 रुपये, अगदी 5 रुपयाचं कॉईन, जे कॉईन तुम्हाला घ्यायचं आहे ते कॉईन घ्यायचं आहे. 4 व्यक्ती आहेत तर 4 कॉईन्स घ्यायचे आहे. ते कॉईन त्या व्यक्तीच्या पूर्ण डोक्यापासून पायापर्यंत असं एक वेळेस उतरवायचं आहे आणि त्या दिव्यामध्ये घालायचं आहे. त्याच्यानंतर दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, दिव्याला नमन करायचं आहे, अग्निदेवतेला नमन करायचं आहे, प्रार्थना करायची आहे. नंतर यमदेवाला डोळ्यासमोर आणायचं आहे, त्यांना प्रार्थना करायची आहे.
आणि हा दिवा आपण उचलून आपल्या घराच्या बाहेर म्हणजे जे मुख्य द्वार आहे, दरवाजा आहे, त्याच्या उजव्या बाजूला आपल्याला तो दिवा ठेवायचा आहे. आता हा दिवा कोणीही एका आपल्या घरातील व्यक्तींनी, कर्त्या पुरुषाने ठेवला तरीही चालेल किंवा घरातील जी महिला कुळस्त्री आहे तिने ठेवला तरी देखील चालणार आहे. दिवा बनवताना अगोदरच मोठ्या साईजचा दिवा आपल्याला बनवायचा आहे. त्याच्यामध्ये तेल देखील आपल्याला जास्त प्रमाणात घालायचं आहे, जेणेकरून हा दिवा पूर्ण रात्रभर हा तसाच तेवत राहिला पाहिजे. आता तुम्ही म्हणत असाल की आमच्या इकडे भरपूर हवा वगैरे येते तर तो दिवा विझेल वगैरे, तर दिवा न विझण्यासाठी देखील भरपूर काही साहित्य वगैरे आपल्या बाजारामध्ये अवेलेबल आहेत, ऑनलाईन अवेलेबल आहेत. अशा प्रकारे तुम्ही साहित्य घेऊन दिवा न विझण्यासाठी देखील तुम्ही नक्की प्रयत्न करू शकता. त्याचबरोबर दिवा आपण लावून झाल्याच्या नंतर एकदा दिवा त्या ठिकाणी ठेवला आपल्या घराच्या बाहेर उजव्या दिशेला, तर परत त्या दिव्याला आपण हात लावायचा नाही, कोणीही स्पर्श करायचे नाही. दिवा पूर्ण रात्रभर तेवत राहणार आहे, तेवढं तेल आपण त्याच्यामध्ये दिव्यामध्ये घालायचं आहे. आणि नंतर दुसऱ्या दिवशी धनत्रयोदशीच्या दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर तुम्ही तुमची देवपूजा करायच्या अगोदर बाहेर जायचं आहे, दारामध्ये जायचं आहे, घराच्या बाहेर पाणी थोडंसं दोन्ही बाजूला शिंपडायचं आहे आणि तुम्ही जो दिवा त्या ठिकाणी यमदीपदान म्हणून यमासाठी ठेवलेला आहे तो दिवा तुम्हाला त्या ठिकाणावरून उचलायचा आहे. आणि जर तुमच्या घराच्या आसपास पिंपळाचं झाड असेल तर त्या ठिकाणी तो दिवा तुम्हाला नेऊन ठेवायचा आहे. पिंपळाचं झाड नसेल तर इतर कुठलंही झाड असेल तर त्या झाडाच्या बुंद्याशी मुळाशी नेऊन तो दिवा ठेवायचा आहे. किंवा मग वाहतं पाणी तुमच्या जवळ कुठे आसपास असेल त्या वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला तो दिवा प्रवाहित करायचा आहे. त्याच्यामध्ये आपण कॉइन्स वगैरे घातलेले आहेत तर ते सर्व त्याच्या सोबतच आपण प्रवाहित करून द्यायचं आहे. अशा प्रकारे यमदीपदान हे आपण आपल्या घरामध्ये म्हणजे घरामध्ये तो तयार करायचा आहे आणि बाहेर ठेवून द्यायचा आहे. यमदीपदान आपण का करतो तर आपल्या घरामध्ये आपल्या घरातील व्यक्तीचं पूर्ण प्रकाराने म्हणजे बघा शारीरिक प्रकारे, मानसिक प्रकारे, आरोग्याच्या प्रकाराने आपल्या घराचं संरक्षण होण्यासाठी, यमदेवताची आपल्यावर कृपादृष्टी होण्यासाठी, यमदेव प्रसन्न करून घेण्यासाठी, आपल्या घरातील जर कोणाचा अवकाळी मृत्यू असेल तर तो टाळण्यासाठी, म्हणजे बघा कोणाचा मृत्यू हा अपघाती देखील होऊ शकतो, तर ते अपघाती मृत्यू टाळण्यासाठी आपण यमदीपदान हे धनत्रयोदशीच्या दिवशी नक्की करत असतो. म्हणून आपल्या घराचं अवकाळी मृत्यू टाळण्यासाठी, अपघाती निधन टाळण्यासाठी आपल्याला हा यमाचा दिवा लावायचा असतो. अगदी आवर्जून प्रत्येकाने प्रत्येकाच्या घरामध्ये हा दिवा तयार करावा. प्रत्येकाने घरामध्ये जेवढे सदस्य आहेत तेवढ्या सदस्यांनी त्या दिव्याला प्रणाम करावं, यमराजाला प्रणाम करावं, प्रार्थना करावी की आमच्या घरामध्ये असं कोणतंही अपघाती निधनाचं सावट कधीही नको येऊ देऊ, असं प्रार्थना करावी. आणि त्याच्यानंतर दिवा प्रज्वलित करून आपण हा दिवा आपल्या घराच्या बाहेर उजव्या दिशेला लावायचा आहे. तर सर्व योग्य ती माहिती मी तुमच्याबरोबर पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपली ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच आपल्या माहितीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय महाकाली.